पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चंद्रपूर दौरा आहे. सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चंद्रपुरात येणार आहेत. मोरवा विमानतळाजवळील सोळा एकर परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. तर एकूण सोळा एकर परिसरामध्ये ही सभा होणार आहे. या सभेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत.
या दीक्षाभूमीत, या वाघाच्या भूमीत चले जाओ, क्विट इंडिया, अंग्रेजो भागो, तेव्हा युनियन जॅक तीन दिवस जिथं खालती उतरला आणि तिरंगा फडकला, त्या भूमीमध्ये माननीय मोदीजी जेव्हा येत आहे तर आनंदाचा आहे. माननीय मोदीजींचा संवाद, संभाषण ऐकून मतदार निश्चितपणे देशासाठी मतदान करेल असं मला वाटतं. देशाच्या प्रगती विकासासाठी जनता मतरूपी आशीर्वाद घेऊन उभी राहील आणि एकोणीस एप्रिलला जनता कमळ चिन्हाची बटन दाबून माननीय मोदीजींच्या अबकी बार चारसो पारला आशीर्वाद देईल.
तर चंद्रपुरातील सभास्थळावरून तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत महाराष्ट्र दौऱ्यावर उद्या येणार आहेत. अर्थातच चंद्रपूर या ठिकाणी ते येणार आहेत आणि त्याच ठिकाणी आपण आहोत. आपण माझ्या मागे बघू शकतो की हाच तो एक भव्य व्यासपीठ आहे. याच व्यासपीठावरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत महाराष्ट्राला आणि सोबतच चंद्रपूर येथील नागरिकांना संबोधित करताना आपल्याला दिसून येणार आहेत. चंद्रपूरचा हा एक सोळा एकर जमिनीचा हा पट्टा आहे. काळी माती आहे विदर्भाची. या काळ्या मातीवर जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा होणार आहे. अर्थातच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे सुधीर भाऊ मुनगंटीवार उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवारा त्या त्यांना उमेदवारी घोषित केल्यानंतर ही त्यांची पहिली सभा होणार आहे. पोलीस यंत्रणा इथे आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील नागपूरचे, चंद्रपूरचे या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पूर्ण सभेचा आणि पूर्ण सुरक्षतेचा आढावा घेताना आपल्याला दिसून येत आहेत. याच ठिकाणी जे आहे उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. महायुतीचे सर्व प्रमुख नेते आणि सोबतच भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख नेते जे आहे या ठिकाणी येणार आहेत आणि सोबतच प्रदेशातले जी लोक आहेत ती सुद्धा इथे येताना दिसत आहे. नेमकं उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या भाषणादरम्यान काय बोलतात, विरोधकांवर काय टीका करतात आणि सुधीर भाऊंसाठी नेमका त्यांचं काय म्हणणं येतं हे पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, चंद्रपूर.